GK Academy सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळते, स्वप्नांना उमेद मिळते, ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण या ठिकाणी वेगवेगळे सेशन्स घेऊन तुमच्या मनातील जेही डाऊट्स असतील, तुमच्या मनातील जेही प्रश्न असतील, जेही रुमर्स असतील याला सोडवण्याचा प्रयत्न करतोय. याच अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो आपण पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल, बरोबर, याचा पेपर 1चा सिलेबस पूर्ण डिस्कस केला ऑलरेडी. हा जो पेपर 2चा सिलेबस आहे या वीकमध्ये पूर्णपणे कंप्लीट होणार आहे, बरोबर, पूर्णपणे संपणार आहे. आणि नेक्स्ट वीक पासून आपण इन डेप्थ अनालिसिस करायला प्रत्येक मुद्द्याला विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करणार आहोत. तर I hope तुम्हाला हे जे सेशन आहे आवडेल आणि तुम्हाला या इंट्रोडक्टरी सेशनच्या माध्यमातून या सध्याच्या जगामध्ये काय काय इश्यूज आहे, कन्सर्न्स आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे कन्सर्न आहे इथे फक्त आपण इन शॉर्टमध्ये, इन ब्रीफमध्ये समजून घेऊयात आणि मग पुढल्या वीकपासून जेव्हा आपण इन डेप्थ अनालिसिस प्रत्येक मुद्द्याला सुरू करूयात तेव्हा तर आपल्याला काही बघायचं काम नाही, जबरदस्तरित्या आपण समजून घेऊया. चला जास्त वेळ न घालवता लेक्चरला सुरुवात करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं लेक्चर खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, खूप सुंदर आहे, तर नक्की लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना काय त्याला म्हणतो सबस्क्राईब करायला सुद्धा लावा, है की नाही. आजच्या गुंतागुंतीच्या आणि एकमेकांच्या जोडल्या जगात समकालीन आव्हाने मानवतेने म्हणजे मानवतेला भेडसावत आहेत, म्हणजे माणसांना चिंतेचा एक विषय बनत आहे. लोकशाही मूल्यावरील हल्ल्यापासून ते पर्यावरण संकटापर्यंत, मानवी हक्कांच्या उल्लंघनापासून ते सायबर धोक्यांपर्यंत या समस्यांना समजून घेणे आणि त्यावर उपाय शोधण्याचे महत्त्वाचे आहे. आपण या प्रमुख जागतिक चिंतेचा सखोल विचार करणार आहोत आणि त्यांच्या वाढत्या समस्या आणि त्यांना आपल्याला आव्हान कशा पद्धतीने आपल्या समोर असतील याला चिंतेचा जो विषय आहे याला समजून घ्यायचा आहे, बरोबर. बघा विद्यार्थी मित्रांनो, लोकशाही नवीन आव्हाने आणि उपाययोजना, म्हणजे या लोकशाही पुढे या डिजिटल युगामध्ये जे Democracy आहे त्याच्या पुढे कोणत्या प्रकारचे इश्यूज आहेत, कन्सर्न्स आहेत हे तुम्हाला समजून घेणे आणि त्या कन्सर्न्सवर कशा पद्धतीने मात करणं हेही तुम्हाला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. डिजिटल हुकुमशाही, सरकार सोशल मीडिया नियंत्रण ठेवून लोकशाही अधिकारांवर गदा आणत आहे, 100% होत आहे. इथं जाऊ द्या विद्यार्थी मित्रांनो, या डिजिटायझेशनमुळे किंवा या डिजिटल युगामध्ये अनेक गोष्टी वारंवार तुमच्यासोबत होत आहे. तुम्ही जर बघितलं असेल या डिजिटल वापराच्या अतिवापरामुळे लहान मुलांना अनेक आजार निर्माण होत आहे. ते म्हणजे मोबाईलशिवाय जेवणच करू शकत नाही, मोबाईल TV लावलं नाही तर ते जेवणच करू शकत नाही, बरोबर. त्यांना चिडचिड होणं वाढलेली आहे. म्हणजे या डिजिटल हुकुमशाहीमध्ये किंवा डिजिटलायझेशनमुळे अख्ख्या समाजावर विद्यार्थी मित्रांनो एक चुकीचा परिणाम पडतोय. हे तर मी एक सुंदर छोटंसं उदाहरण आहे की सरकार सोशल मीडियावर नियंत्रण ठेवून, म्हणजे या पूर्ण जो मीडिया आहे त्याच्यावर लक्ष ठेवून लोकशाही अधिकारावर गदा आणताय. त्यामुळे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य पूर्ण परिणाम. तुम्ही जर बघितलं असेल IT act, बरोबर, या IT ॲक्टमुळे तुम्ही काय बोलायला पाहिजे काय नाही बोलायला पाहिजे याच्यावर सुद्धा सरकार नवीन रूल्स रेग्युलेशन आणणार आहेत. डीप फेक आणि गैर माहिती म्हणजेच तुम्ही जर बघितलं असेल या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारची माहिती येते हे तुम्हाला माहिती नाही, ती माहिती नेहमी योग्यच असेल असंही नाही, बरोबर. या डीप फेक आणि गैरमाहितीमुळे विद्यार्थी मित्रांनो या सामाजिक जीवनामध्ये असंख्य गोष्टींवर परिणाम पडताना दिसतो. आणि त्यामध्ये जर आपली भारतीय लोकशाही ही तर जगातली सर्वाधिक मोठी लोकशाही आहे, त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये अशा खोट्या बातम्या आणि डीपफेक तंत्राचा वापर करून जनतेची दिशाभूल होत आहे तुम्हाला माझ्यापेक्षा किंवा तुमच्यापेक्षा जास्त कोणाला माहिती नसेल. ठीक आहे. नव्या उपाययोजना, डिजिटल मीडिया नियमन, माध्यमांवर संयमितपण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर रक्षण करणारे धोरण तयार करणे जेणेकरून जबाबदार माहितीचा प्रसार होईल. म्हणजे जे वेल्ड आणि करेक्टेड इन्फॉर्मेशन आहे तीच लोकांपर्यंत पोहोचेल, जिथे डीपफेक किंवा चुकीची इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचायला नाही पाहिजे. आणि जेव्हा याच्यावर आपण रूल्स अँड रेग्युलेशन बनवू तेव्हा सरकारने असे रूल्स अँड रेग्युलेशन बनवायला पाहिजे की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बाधा किंवा बंधने यायला नको. निवडणूक अखंडता उपाय म्हणजे काय, फ्री आणि फेअर इलेक्शन भारताने या देशामध्ये घेणं, म्हणजे सरकारनं फ्री आणि फेअर इलेक्शन घडवून आणणं हे सरकारचं अत्यंत महत्त्वाचं काम. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मानवाधिकार, त्यालाच आपण Human Rights म्हणतो, बरोबर. वाढत्या समस्या आणि आधुनिक उपाय, बरोबर. आणि जर तुम्ही बघितलं असेल अख्ख्या जगामध्ये ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन होत आहे. मीच म्हणत नाही, अख्खा जग म्हणताय, अख्ख्या जगामध्ये, तो अमेरिका असो, तो भारत असो की तो कोणताही देश असो, ह्युमन राईट्स व्हायोलेशन होत आहे. तुम्ही बघितलं असेल इस्रायल, इराण काय चालू आहे, इकडे रशिया युक्रेनचा युद्ध आहे, तिकडे नॉर्थ कोरिया, साऊथ कोरिया, तिकडे चायना, सगळ्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ह्युमन राईट व्हायोलेशन सुरूच आहे. अद्ययावत समस्या रोहिंग्या, पॅलेस्टाईन, सिरिया, येमन या ठिकाणी सुरू असलेल्या मानवी अधिकारांचे गंभीर उल्लंघन हे जागतिक समुदायासाठी अत्यंत चर्चेचा विषय आहे, चिंतेचा विषय आहे. नागरिकांचे व्यवस्थापन, हिंसाचार, मूलभूत अधिकारांचे उल्लंघन मोठ्या प्रमाणात होत आहे, सांगायची गरज नाही. आपल्या घरीच उल्लंघन होत आहे तर दुसऱ्यांचं काय बघायचं. सायबर पाळत, तुमच्यावर विद्यार्थी मित्रांनो अख्ख्या जगाचं लक्ष आहे, म्हणून जितकं कमी होते तितकं या व्हॉट्सअप मीडियाचा जो वापर आहे कमी करा. कारण व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, तुम्ही तुमची सगळी इन्फॉर्मेशन त्यांना देताय ना रे. स्नॅपचॅट आहे, कुठे गेले का इन्फॉर्मेशन टाकली, कुठे पोहोचले का इन्फॉर्मेशन टाकली, काय गरज आहे? तुम्ही खुश आहात ना? तुम्ही समजा आता फॉर एक्झाम्पल मी गेल्या 2 दिवसांपासून फिरतोय, तर मी तिथे गेलो आणि तिथली इन्फॉर्मेशन जर मी तुम्हाला सांगितली ना तर या व्हॉट्सअपला किंवा इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला माहितीच पडणार नाही. तुम्ही किती खुश आहे ना तुमच्या फॅमिलीसोबत, that's it. कारण विद्यार्थी मित्रांनो हे सायबर पाळत भयंकर आहे, याचा आज नाही पण तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनामध्ये अत्यंत म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये जे फ्युचर लाईफ असेल याच्यामध्ये भयंकर इश्यूज निर्माण होणार आहेत.
पर्सनली आणि विद्यार्थी मित्रांनो प्रोफेशनली सुद्धा. सरकार आणि कंपन्यांकडून गोपनीयतेचे उल्लंघन होत आहे. सरकार मोठ्या कंपन्यांकडून नागरिकांच्या गोपनीयतेचे डेटाचे उल्लंघन होत आहे. यामुळे व्यक्तीच्या डिजिटल स्वातंत्र्यावर गदा येत आहे आणि डेटा मायनिंग अनधिकृत ट्रॅकिंग पाळत भयंकर आहे विद्यार्थी मित्र. आंतरराष्ट्रीय निर्बंध, मानवाधिकार भंग करणाऱ्या देशांना आर्थिक निर्बंध लादणे, जेणेकरून त्यांच्यावर दबाव वाढेल आणि मानवाधिकारांचे पालन करण्यासाठी त्यांना प्रवृत्त केले जाईल. हे विद्यार्थी मित्रांनो एक चांगली गोष्ट आहे की उपाय म्हणून या मानवी हक्कांचे संरक्षण करण्यासाठी. विसल ब्लोअर संरक्षण म्हणजे काय, जर सरकार काही चुकीचं करत असेल त्याच्याबद्दल किंवा एखादी व्यक्ती चुकीचं करत असेल आणि एखाद्या व्यक्तीने त्याची कंप्लेंट केली असेल तर त्याला विसल ब्लोअर आपण म्हणतो. तर विसल ब्लोअरला सुद्धा एक प्रॉपरली संरक्षण देणं सरकारचं कर्तव्य असेल हे आपल्याला इथून समजायला पाहिजे. त्यानंतर पर्यावरण, वाढती चिंता आणि जागतिक प्रयत्न. जर बघितलं असेल या विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या समोरची एक इमेज आहे. या बाजूला जर तुम्ही बघितलं असेल तुम्हाला काय दिसतंय, दुष्काळ, ड्रॉट सारखी कंडिशन दिसत आहे, पूर्ण कोरडं दिसत आहे आणि इकडे बघितलं पाणी दिसत आहे. हीच जगाची स्थिती आहे. कुठे प्यायला पाणी आहे तर विद्यार्थी मित्रांनो बाकीच्या गोष्टींसाठी पाणी नाही. कुठे पाणी उपलब्ध आहे पण ते खारं आहे, ते पिण्यासाठी योग्य नाही, बरोबर. तुम्ही बघितलं असेल ग्लोबल वॉर्मिंग खूप मोठ्या प्रमाणात. त्यानंतर आज जर तुम्ही बघितलं पंजाब, हरियाणा, युपीचा जो ईस्टर्न प्रदेश आहे, जास्तीत जास्त शेतीमुळे काय झालं आहे, जमीन खारट झाली आहे, सॉल्टी झाली आहे, अल्कलाईन झाली आहे. हे अनेक समस्या या पर्यावरणाच्या संबंधित आपल्याला बघायला मिळत आहे. CO2चं इमिशन बघितलं असेल, कार्बन मोनॉक्साईडचं इमिशन बघितलं असेल, भयंकर पातळी वाढलेली आहे. हवामान निर्वासित, उन्हाळ्यात पाऊस येतो, पावसाळ्यात पाऊस पडत नाही, है ना, पावसाळ्यात ऊन आहे. हवामान बदलामुळे जगभरातून स्थलांतर करणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे. पूर, दुष्काळ, समुद्राची वाढती पातळी यामुळे अनेक समुदायांना आपले घरे सोडून जावे लागत आहे, ज्यामुळे मानवीय संकट निर्माण झाले आहे. हे कुठे जाईल, काय करेल, काय माहिती, भयंकर संकट आहे. समुद्राचे आल्मीकरण, समुद्राच्या रासायनिक रचनेत बदल होऊन जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. कार्बन डायऑक्साईड शोषल्यामुळे समुद्रातील असमतोल वाढत आहे, ज्यामुळे सागरी जीवनावर विशेषतः प्रवाळ आणि शेल फिशवर गंभीर परिणाम होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जितकंही कार्बन इमिशन या जगामध्ये होत आहे तितकं ॲब्झॉर्प्शन होत नाहीये, मग त्याचा परिणाम दुष्परिणाम होणारच आहे, की नाही. जागतिक प्रयत्न, कार्बन ट्रेडिंग यंत्रणा, कार्बन उत्सर्जनाला आळा घालण्यासाठी कार्बन क्रेडिटच्या खरेदी विक्रीची प्रणाली, यामुळे कंपन्यांना कार्बन उत्सर्जित कमी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आहे.
नेट झिरो लक्ष, 2050 पर्यंत कार्बन उत्सर्जन शून्य करण्याचे जागतिक ध्येय आहे, जेणेकरून हवामान बदलांवर नियंत्रण ठेवता येईल. पण असं होणं शक्य नाही, कारण की कोणताच देश हे कार्बन इमिशनला कमी करण्यासाठी प्रयत्न करत नाही. आज भारत बघा प्रयत्न करतोय, पण प्रयत्न जर केले त्या पद्धतीने तर खरंच व्हायला पाहिजे. पण आज तुम्ही दिसतात का की टॉप 100 मध्ये ऑलमोस्ट 50+ सिटीज पोल्युटेड इंडियामध्ये आहे. तुम्ही विचार करा, प्रयत्न दिसत आहेत, फक्त ते कागदापुरते, ते ॲक्च्युअल इम्प्लिमेंट होताना दिसत नाही. ग्रीन तंत्रज्ञान, स्वच्छ ऊर्जा, इलेक्ट्रिक वाहने, पर्यावरण तंत्रज्ञानाचा प्रसार, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराने पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होईल. आणि हे खरंच व्हायला पाहिजे, कारण की जर या जगामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघितलं तर हे अनेक आव्हाने आपल्या समोर आहेत, त्या आव्हानांना आपल्याला तोंड देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर आहे लैंगिक न्याय, आधुनिक आव्हाने आणि नवीन उपाय. ऑनलाईन छळ, भयंकर तुम्ही गोष्टी ऐकल्या असेल ऑनलाईन छळीबद्दल. आत्ताच 2 दिवसापहिलेची पुण्याची गोष्ट आहे, बरोबर. कपल ए आणि बी, ए म्हणजे मुलगी गर्ल आणि बी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मुलगा बॉय. दोघं एकमेकांना भेटले. मुलीने डायरेक्ट कंप्लेंट केली ना हो बॉय विरुद्ध की यांनी माझा लैंगिक छळ केला, एक डिलिव्हरी बॉय माझ्याकडे आला, असं झालं तसं झालं. 2 दिवसांना माहिती पडलं की गर्ल्सनी सगळं करून आणलं होतं. तुम्ही जर ऐकलं असेल, मी याला डिटेलमध्ये यासाठी सांगत नाही की कारण की हे एक्झाम्पल मला शिकवायचे आहे तुम्हाला, कारण आपल्याला इथिक्सही अभ्यास करायचा या सेशनमध्ये जेव्हा आपण इन डेप्थ अनालिसिस करू तेव्हा. फक्त तुम्ही लक्षात घ्या की ऑनलाईन छळ मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. स्त्रिया, LGBT community, व्यक्तीतील सायबर अत्याचार, धमकी, ट्रोलिंगचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे मानसिक आरोग्यावर ऑनलाईनवर स्वातंत्र्यावर परिणाम होत आहे. म्हणजे तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो, स्त्रिया म्हणजे ते काय म्हणतो मोस्ट वल्नरेबल थिंग्स आहे LGBT community आणि स्त्रिया, तर यांच्यावर खूप भयंकर हल्ले होत आहे. तुम्ही आत्ताच काही दिवसांपैकीची गोष्ट ऐकली असेल, तो सो कॉल धर्माचे ठेकेदार नाही का बाबा, त्या बाबांनी महिलांच्या मोबाईलमध्ये एक प्रायव्हेट ॲप सुरू केलं होतं आणि त्याच्या माध्यमातून ते महिला काय करायच्या त्याची सगळी इन्फॉर्मेशन त्याच्याजवळ असायची, बरोबर ना. हे ऑनलाईन राहणं किंवा या सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करणं टाळा. मासिक पाळीतील दारिद्र्य, विकसनशील देशामध्ये महिलांना मासिक पाळीच्या स्वच्छतेसाठी आवश्यक संसाधनांची अनुपलब्धतेमुळे आरोग्य समस्या आणि शिक्षण अडथळे निर्माण होत आहे. नवीन उपाय काय? जागतिक मीटू चळवळ, येस, मीटू मुवमेंट. लैंगिक अत्याचाराविरुद्ध जागतिक जनजागृती आणि पीडितांना त्यांचे अनुभव मांडण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे, त्यामुळे अत्याचाराला बळी न पडलेल्या न्याय मिळण्यासाठी मदत होईल. लिंग मुख्य प्रणालीतील म्हणजे जे मेन स्ट्रीमिंग आहे विद्यार्थी पण आपल्याला बघावं लागेल. प्रत्येक धोरणात स्त्रिया आणि लैंगिक अल्पसंख्याकांचा समावेश अनिवार्य आहे. म्हणजे मेल डॉमिनंट रूल्स रेग्युलेशन न बनवता बोथ मेल आणि फिमेल डॉमिनेंट रूल्स रेग्युलेशन किंवा धोरणे बनवायला पाहिजे असं म्हणायचं. त्यानंतर दहशतवाद, Terrorism, नव्या धोरणांची रूपे, धोक्यांची रूपे आणि आंतरराष्ट्रीय प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. नव्या धोक्याची रूपे, लोन वुल्फ हल्ले, वैयक्तिक पातळीवर दहशतवादी हल्ल्यांची वाढ, जे कोणत्याही मोठ्या संघटनेशी थेट संबंधित नसतात, त्यामुळे अशा हल्ल्यांचे अंदाज घेणे आणि त्यांना प्रतिबंधित करणे कठीण झाले आहे. लोन वुल्फ अटॅक म्हणजे तुम्ही हा पिक्चर बघितला असेल, त्याचं नाव काय रे, हॉलिडे, अक्षय कुमारचं, है ना. त्याच्यामध्ये जे अटॅक झालेले आहेत ते दाखवले, त्याला काय म्हणतात, लोन वुल्फ अटॅक. म्हणजे ते कोणत्याही संघटनाशी संबंधित नसतात. एक व्यक्ती येतो आणि त्यांना त्याचं एक ध्येय ठरलेलं असतं की बाबा मनामध्ये काही ईर्ष्या असेल, मनामध्ये काही इश्यूज असेल, ते जर लोकांना मारून पूर्ण होत असेल तर तो काय करतो, स्वतः जातो आणि स्वतःला पेटून टाकतो. त्याला लोन वुल्फ हल्ले म्हणतात. सायबर दहशतवाद, बँकिंग, पायाभूत सुविधांना धोका, बँकिंग प्रणाली, ऊर्जा ग्रीड आणि वाहतूक यासारख्या गंभीर पायाभूत सुविधांना सायबर हल्ल्याचा धोका आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि सामाजिक नुकसान होऊ शकते. मग यासाठी आंतरराष्ट्रीय प्रयत्न कोणते आहेत? तर financial action task force FATF अत्यंत महत्वाचे आहे. यांनीच ग्रे लिस्ट मध्ये टाकलं होतं पाकिस्तानला, पण आता सध्या पाकिस्तान बाहेर आला आहे. जेव्हा एखाद्या देशाला या FATF हे ग्रे लिस्टमध्ये टाकते, त्यांना जे फॉरेन फंडिंग आहे किंवा इन्व्हेस्टमेंट आहे त्या देशामध्ये खूप कमी होते. तर याच्याबद्दल सुद्धा अनेक जनजागृती या जगामध्ये पसरवणं गरजेचं आहे. दहशतवाद निधी पुरवण्यावर कठोर कारवाई करणारी आंतरराष्ट्रीय संस्था, जागतिक स्तरावर मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्त पुरवठ्याला प्रतिबंध घालणारे नियमन तयार केले जातात FATF मार्फत. UN global counter terrorism strategy, दहशतवादाविरुद्ध जागतिक सहकार्य बळकट करणे, संयुक्त राष्ट्रसंघ दहशतवादाचा सामना करणारी संयुक्त देशांना मदत आणि मार्गदर्शन करतो, ज्यात माहितीची देवाणघेवाण आणि क्षमता बांधणी या जगासमोर आहे. त्यानंतर आहे अण्वस्त्र प्रसार. जर बघितलं, अद्ययावत चिंता आणि जागतिक उपाय. इराण, इस्रायल, इस्रायल म्हणतो मी इराणवर अटॅक यासाठी केला की ते अणुबॉम्ब बनवत होते, ठीक आहे नाही, पण ते बनव नाही बनव ते फ्युचरची गोष्ट झाली ना. पण डायरेक्टच इस्रायलनी अटॅक केला, का अटॅक केला तुम्हाला माहित असेल, त्या नियंतीवर करप्शन चार्जेस लागले होते. सांगेल मी तुम्हाला, हे आपल्याला डिस्कस करायचंच आहे, कारण की ह्या आंतरराष्ट्रीय संबंधांचाच भाग आपण शिकणार आहोत पेपर 2 मध्ये, अप्लिकेशन ओरिएंटेड सगळे युद्ध सांगणार आहे मी. इराण इस्रायलचं का वॉर सुरू आहे, अमेरिका इस्रायललाच का सपोर्ट करतोय, युक्रेन रशियाच युद्ध युद्ध चाललं आहे, एवढे 2 दिवस होऊन सुद्धा ते युद्ध थांबलेलं का नाही, सगळं डिस्कस करायचं आपल्याला, सगळं सगळं डिस्कस करायचं आहे. पण कधी जेव्हा इन डेप्थ अनालिसिसला नेक्स्ट वीक पासून सुरुवात करू तेव्हा. अद्ययावत चिंता, उत्तर कोरियाची आण्विक चाचणी. उत्तर कोरियाच्या वाढत्या आण्विक चाचण्या आणि क्षेपणास्त्र विकासाने जागतिक सुरक्षा धोक्यात आली आहे. तुम्ही बघितलं का कोणताही देश नॉर्थ कोरिया टाकतो का एखादी विमान किंवा एखादी बॉम्ब? नाहीच टाकू शकत. त्यांना माहित आहे याच्यावर जर टाकला बाई तो दिमाग खराब झाला का तो पूर्ण जगाला पेटून देणार आहे, की नाही. इराणचा आण्विक करार JCPOA धोक्यात. इराणच्या आण्विक करार धोक्यात आल्यामुळे मध्यपूर्व अस्थिरता वाढली आहे. ही का वाढली, कशी वाढली हे एक्सप्लेन करणार आहे. बराक ओबामाने खूप चांगलं विद्यार्थी मित्रांनो इराण बरोबर करार केला, पण ट्रम्प आले, बराक ओबामाची जी लेगसी आहे त्याला तोडून काढायची होती म्हणून त्यांनी तो करार रद्द केला. आणि इकडे काय झालं मग, इराण बनवायला सुरुवात केली, इराण बनवायला सुरुवात केली तर इस्रायलला धोका वाटला, इस्रायलला म्हणून डायरेक्ट बॉम्ब टाकला. सांगेल मी तुम्हाला काय आहे आणि काय नाही. तर सामरिक अण्वस्त्रे, टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन्स, लहान आणि युद्धप्रसंगी वापरण्यायोग्य अण्वस्त्राची स्पर्धा वाढते आहे, ज्यामुळे आण्विक संघर्षाचा धोका वाढलेला आहे. 100% येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपल्याला हे विसरून चालणार नाही की तिसऱ्या महायुद्धाचा धोका आहे. जागतिक उपाय, द्विपक्षीय निःशस्त्रीकरण चर्चा. अमेरिका आणि रशिया यांच्यात करारामुळे द्विपक्षीय निःशस्त्रीकरण चर्चेमुळे अण्वस्त्राची संख्या कमी होण्यास मदत झाली आहे, पण अजून होणार आहे नाही होणार आहे, आता ते भांडणं जे चालू आहे त्याच्यावर काही सांगता येत नाही. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एनर्जी एजन्सी निरीक्षण बळकट करणे, निरीक्षण आणि पडताळणी बळकट करणे जेणेकरून अण्वस्त्रांचा प्रसार रोखता येईल आणि शांततापूर्ण अणुऊर्जेचा वापर सुनिश्चित करता येईल. जे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, न्यूक्लिअर एनर्जी आहे, त्याचा योग्य पद्धतीने वापर व्हावा यासाठी जगामध्ये एक करार होणं अत्यंत गरजेचं आहे. आण्विक मुक्त क्षेत्रे, आफ्रिका, लॅटिन अमेरिका यासारख्या देशांमध्ये आण्विक क्षेत्र नसलेले क्षेत्र घोषित करणे, त्यामुळे अण्वस्त्राच्या प्रसाराला आळा बसेल. म्हणजे त्या देशांना आर्थिक मदत करणे आणि त्यांना सांगणे की don't worry, tension घेऊ नका, बरोबर, तुमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स नाही आहे तर तुम्हाला आम्ही आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात करू शकतो. पण ज्या देशांकडे त्यांच्यावर काही सँक्शन्स लावणे किंवा त्यांची ज्या पॉलिसी आहे, फर्स्ट यूज आहे, सेकंड यूज आहे, त्या पॉलिसींना योग्य पद्धतीने या जगाच्या म्हणजे डेव्हलपमेंटसाठी वापरणे. स्थलांतर आणि शरणार्थी, वाढते संकट, युद्ध, हवामान बदल, आर्थिक संकटांमुळे जगभरात शरणार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हे लोक आपले घरदार सोडून सुरक्षित जागा आणि चांगल्या जीवनमानाच्या शोधात स्थलांतर करतात, ज्यामुळे अनेक देशांवर दबाव वाढत आहे. मी जर बघितलं असेल आपला जो शाहरुख खानचा मूवी आहे ना, तो डंकी, डंकी आहे की डॉंकी आहे तुम्हाला माहीत असेल. त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की भारतामधली लाईफस्टाईल सोडून ते विद्यार्थी मित्रांनो अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये जाण्यासाठी लोक खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या जीवाची बाजी लावून तिथे जात असतात. त्यांना काय पाहिजे असतं की चांगली लाईफस्टाईल, सुरक्षित जागा, जी सिक्युरिटी भारतामध्ये मिळत नाही किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मिळत नाही, म्हणून हे ट्रान्सपोर्टेशन होत आहे. विशेषतः युरोपियन युनियन आणि संयुक्त राष्ट्र यांना समस्येवर अधिक सुसंगत आणि मानवतावादी धोरणांची गरज आहे, ज्यामध्ये शरणार्थ्यांसाठी सुरक्षित मार्ग, त्यांचे पुनर्वसन आणि आवश्यकनुसार मदत पुरवणे केले जाईल. या संकटाचे न्याय करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि मानवाधिकार तत्वांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. लोकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार. ठीक आहे. त्यानंतर सायबर सुरक्षा आणि सांस्कृतिक एकसंधता, सायबर सुरक्षा वाढते धोके, हॅकिंग आणि डेटा चोरी यामुळे सायबर हल्ल्यांमुळे कंपन्या व्यक्तींच्या डाटाची मोठ्या प्रमाणावर चोरी करतात, ज्यामुळे गोपनीयतेला धोका निर्माण झाला आहे. आता प्रायव्हसी नावाची एकच गोष्ट आहे की या सोशल मीडियापासून दूर जाणे. जसं तुम्ही सोशल मीडियापासून जर दूर गेला तर विद्यार्थी मित्रांनो सगळं थांबेल. पण आज माणसाला 2 टाइमचं जेवण नसलं तरी चालतं, पण मोबाईलमध्ये डेटा पाहिजे, 1.5 GB पाहिजे म्हणजे पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी सांगतोय, काल मी माझा मोबाईल घरी विसरलो आणि रात्री 11ला पाहिला, म्हणजे सकाळपासून मी रात्री म्हणजे 11पर्यंत मोबाईल नाही बघितला. एकीकडे खूप छान वाटलं आणि एकीकडे असं वाटलं की मी काहीतरी माझ्या जीवनातून म्हणजे मागे पडलेलं आहे असं सुद्धा मला वाटलं, बरोबर. माझी सुद्धा तेच झाली आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो मी आता एक कीपॅड मोबाईल घेणार आहे, त्याच्यामध्ये नेटच नाही आहे, बरोबर. येणाऱ्या काही दिवस, 2-3 दिवसांमध्ये तो मोबाईल मी ऑर्डर केला आहे, तो येईलच. म्हणून मला असं सांगायचं आहे की हा जो डिजिटल एरा आहे हा थोडासा चुकीच्या दिशेने जातोय. सायबर युद्ध, राष्ट्रांमध्ये सायबर युद्धांमुळे आपली राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आली आहे, त्यात महत्त्वाच्या पायाभूत सुविधांवर हल्ल्यांचा धोका असतो. सरकारी पायाभूत सुविधांवर हल्ले, सरकारी पायाभूत सुविधांवर सायबर हल्ले होण्याची वाढती शक्यता, त्यामुळे सार्वजनिक सेवांमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. तुम्ही जर बघितलं असेल, आपला आधार आहे, तर याच्यावर जर विद्यार्थी मित्रांनो काही इश्यू झाले, सगळ्या भारतातील लोकांची इन्फॉर्मेशन या कोणाकडे जाईल रे, टेररिस्टकडे जाईल किंवा जेही त्यांनी क्रॅक केला आहे किंवा ज्यांनी या इन्फॉर्मेशनला डिकोड केलेलं आहे त्या सर्वांकडे जाईल. सांस्कृतिक एकसंगता आणि स्थानिक संस्कृतीचे संवर्धन करणे. जागतिकरणामुळे स्थानिक संस्कृती नष्ट होण्याची भीती निर्माण झाली आहे. येस, 100%. जागतिकरणामुळे जगभरातील स्थानिक संस्कृती आणि परंपरा नष्ट होण्याची भीती निर्माण झाली आहे. मोठ्या ब्रँड्स आणि पाश्चिमात्य संस्कृतीच्या प्रभावामुळे स्थानिक विविधता कमी होत आहे. तुम्हीच बघा रे, आज आपण जर तुम्ही बघितलं असेल, आपलं कल्चर इतकं सुंदर होतं, खूपच सुंदर, की शरीर पूर्ण झाकून आपण मोठ्यांचा, लहानांचा, या समाजात सगळ्यांचा आदर करत होतो. पण आज अशी झाली आहे की विद्यार्थी मित्रांनो, शरीर हे दाखवल्याशिवाय आजची पिक्चरही सुद्धा हिट होत नाही, हो की नाही?
मॅकडोनाल्डीकरण, हॉलिवुडायझेशन हे शब्द जागतिक स्तरावर समान संस्कृतीचा प्रसार दर्शवतात. त्यामुळे स्थानिक खाद्यपदार्थ, कला आणि जीवनशैली परिणाम होत आहे. ठीक आहे. आता याच्यावर निष्कर्ष की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हेही समजून घेणं गरजेचं आहे. आजच्या काळातील जागतिक चिंता विविध स्वरूपाची असून ती संपूर्ण मानवजातीला आव्हान देणारी आहे. या समस्यांवर केवळ एकाच देशाने किंवा संस्थेने उपाययोजना करणे शक्य नाही. त्यासाठी स्थानिक, राष्ट्रीय आणि जागतिक पातळीवर एकत्र येण्याची गरज आहे. म्हणजे हे जे सगळे आपण प्रॉब्लेम्स बघितले याला जर सॉर्ट आउट करायचं असेल तर स्थानीय, राष्ट्रीय आणि जागतिक म्हणजे वर्ल्ड एकत्र येऊन रूल्स रेग्युलेशन किंवा एक प्रॉपरली विद्यार्थी मित्रांनो फिलॉसॉफी किंवा प्रॉपरली प्रिन्सिपल बनवणं अत्यंत गरजेचं आहे. जागतिक संस्था विशेषतः संयुक्त राष्ट्र, जागतिक व्यापार संघटना, जागतिक आरोग्य संघटना, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी यासारख्या संघटनांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाणार आहे. या संस्था आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवत आहे. येस, इकॉनॉमिक कॉर्पोरेशन धोरणे आखून अंमलबजावणी करून जागतिक समस्यांना तोंड देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले जाणार आहे. मानवतेच्या भवितव्यासाठी चिंतेवर गंभीर विचार करणे आणि त्यावर एकत्रितपणे कृती करणे हे आज काळाची गरज झालेली आहे असं म्हणायला मला काहीही दुमत नाही, बरोबर. आणि खरंच विद्यार्थी मित्रांनो, या मानवतेच्या भविष्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने योग्य दिशेने वाटचाल करायची आहे आणि ती जर योग्य असेल तर आपली पोस्ट लवकर निघणार म्हणजे निघणार आणि ह्या जो समाज आहे हा सुद्धा योग्य पद्धतीने पुढे वाटचाल करेल, बरोबर. I hope तुम्हाला आजचं एक छोटंसं लेक्चर आवडलं असेल असं मला वाटतं. जर आवडलं असेल तर तुम्ही नक्की लाईक करत चला, शेअर करत चला आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुम्हाला काहीही वाटलं तर विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला या सगळ्या PDF सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला या पॉलिटिकल सायन्सच्या सिलेबसमध्ये कोणते पॉईंट्स आहेत, कोणत्या पॉईंट्सवर आपल्याला प्रश्न येऊ शकतो, कशा पद्धतीने हे प्रश्न विचारले जाऊ शकतात, याचं एक सखोल विश्लेषण मी या PPTच्या माध्यमातून.